ठाण्यामध्ये रायगडमधून पहिल्यांदा 8 थरांचा मनोरा रचणारा गोविंदा समोर आहे. ते आत्ता 6 थरांचा मनोरा रचतील. आणि अनयाची खरं तर ही राधिका छोटी गोविंदा. वा. छोट्या गोविंदासाठी टाळ्यांचा प्रतिसाद बापायचा आहे. किंबहुना 3 ते 4 वर्षाची आणि 6 वर्षाची. वा. डिस्टर्ब करू नका तिला. चला, छोट्या चिमुकल्या या गोविंदाची सलामी बघितली, टाळ्यांचा प्रतिसाद तिच्यासाठी द्यायचा आहे. डीजे. ओम साई गोविंदा पथक केगाव, कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन.
ਤਾਰੇ ਗਿਣ ਗਿਣ ਚ ਤੇਰੀ ਮੈਂ ਤਾਂ ਜਾਗਾਂ ਰਾਤਾਂ ਨੂੰ, ਰੋਕ ਪਾਵਾਂ ਅੱਖੀਆਂ ਵਿੱਚੋਂ ਗਮ ਦੀਆਂ ਬਰਸਾਤਾਂ ਨੂੰ।
सन्माननीय मनोहर शेठ भोईर, जिल्हा प्रमुख तथा माजी आमदार, उरण विधानसभा मतदारसंघ यांचा आदरपूर्वक सन्मान या ठिकाणी आहे. आपण पाहू शकाल पागोटेचा बजरंग गोविंदा पथक पागोटे. 5 थरांची यशस्वी सलामी आहे. टाळ्यांचा प्रतिसाद बजरंग पागोटे या टीमसाठी. तदनंतर सन्माननीय मंगेशजी कांबळे यांच्या पवित्र शुभ हस्ते सन्माननीय मनोहर शेठ भोईर यांचा.
आला आला हो गोपाल काला, दहीहंडीचा सण यो आला.
आला आला हो गोपाल काला, दहीहंडीचा सण यो आला.
बजरंग गोविंदा पथक आला, दहीहंडी ती फोडाला.
हो, आजच पाठवतो.
महाराष्ट्राची शान खरी ही, महाराष्ट्राची शान खरी ही, काढू नका हो मोडीत. सांगा ना कशी दिसते मी, सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत. सांगा ना कशी दिसते मी नऊवारी साडीत. सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत.
गोरी गोरी पोर बघा, चंद्राची कोर बघा, चमचम करते या साडीत. गोरी गोरी पोर बघा, चंद्राची कोर बघा, चमचम करते या साडीत.
सांगा ना कशी दिसते मी, सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत. सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत. बोला ना कशी दिसते मी नऊवारी साडीत. सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत.
एका मुखाने हो बोला, राष्ट्रवादी पुन्हा. आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, काही दिशा.
Thank you. आता ही पथकाची कला कसरत आहे. सपोर्टसाठी मोरया साई प्लीज या. Thank you. आणि कोपरोलीवाले तुम्ही निघू नका लगेच, मोरया साईना सपोर्ट करा, कव्हर करा.
एक नंबर, एक नंबर.
हिलो मत ची ऑर्डर आहे. वा.
या छानशी सलामी दिली गेली. सहाव्या थरावरती असणारा गोविंदा प्युअर खरं तर छानशा सेफ्टीमध्ये आहे. अमय पितळे यांचा हा ग्रुप. Pin drop silent. Wow, टाळ्यांचा प्रतिसाद द्या त्या गोविंदाला. मोरया. मनोरे रचणं फार सोपं आहे, परंतु त्याला रिलीज करणं तेवढ्याच शिताफीनं करताना दिसतोय गोविंदा पथक. लगेच जय भवानी. Yes, thank you. आमचे कोच पानसरे सुद्धा आहेत.
सहाव्या थरासाठी कसरत करतोय गोविंदा. इंडियन ब्ल्यू रंगातील कॉस्ट्यूम आहे, किट आहे त्यांचा. वा, टाळ्यांचा प्रतिसाद द्यायचा आहे. स्त्री शक्तीचा उत्कट विजय. पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करण्याची ताकद ज्या स्त्रियांमध्ये, महिलांमध्ये आहे. तर आम्ही सारसोळकर, ओमसाई, दाऊरनगर आणि होणेश्वर या त्रिवेणी संगमावरती या हंडीला या ठिकाणी अगदी फोडली जाईल, ब्रेक केली जाईल. तर कुठेही जाऊ नका. तदनंतर मनीषजी पाटील.
हे वाघाच्या जातीचा, पोलादी छातीचा, हो, वाघाच्या जातीचा, पोलादी छातीचा, राजा माणूस नवी मुंबईचा, भारी माणूस नवी मुंबईचा. आमचे अतुल ठाकूरचा जिल्ह्यात कोणी नाद नाही करायचा. आमचे अतुल दादाचा जिल्ह्यात कोणी नाद नाही करायचा.
जंक्शन, हॅलो, चला जंक्शन कलंबोली, जंक्शन कलंबोली.
धन्यवाद. सत श्री अकाल.
निश्चित.
सारसोळकर येथील दहीहंडी पथकाने एक स्लोगन आणलेला आहे. अरे वा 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 वा, सात थर, सात थर. अतिशय उत्कृष्ट एका मुलीने सलामी दिलेली आहे. तिला मनापासून टाळ्या वाजवा आणि तिचा मनापासून कौतुक करा. सारसोळकर यांनी आणलेलं स्लोगन, मित्रा जर स्वतःच्या बहिणीसाठी वाघ असशील तर दुसऱ्याच्या बहिणीसाठी पिसाळलेला कुत्रा होऊ नकोस. अतिशय उत्कृष्ट स्लोगन तुम्ही आणलात. या ठिकाणी पोलीस प्रशासनाची अत्यंत मोलाची साथ लागलेली आहे आणि सगळ्याच दहीहंडी पथकांना या ठिकाणी मेडिकल किट आणि मेडिकल साहित्य तसेच डॉक्टर.
आणि मॅडम, पुन्हा एकदा एक सोनालीभोईर आल्यानंतर.
सड़कों पे चले जब लड़कों के दिलों में तू आग लगा दे बेबी फायर। नकली से नखरे तू करे जब देखे हमें झूठी लायर।
क्या बात, क्या बात! जोरदार जोरदार टाळ्या. वन्स मोर करायचं का? क्या बात है! थोड्या वेळाने आपण याच डान्सचा पुन्हा वन्स मोर घेऊ थोड्या वेळाने.